Shree swami samarth मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला उंबरठ्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. रोज सकाळी लवकर उठल्यावर आपण सुरुवातीला देवाचं स्मरण करतो, देवपूजा करतो, देवाची गाणी लावतो, मंत्र ऐकतो, बोलतो. देवाच्या नामस्मरणाने आपण दिवसाची सुरुवात करतो आणि त्याने आपल्याला आयुष्यात सुख समाधान येते. परमेश्वराचे नामस्मरण केल्याने आपले जीवन संकटमुक्त होते किंवा येणारे संकटसुद्धा टळते. तसेच काही छोटेसे उपाय करून आपण आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान आणू शकतो. सकाळी उठल्यावर आपण देवपूजा करतो, अंगणात सडा रांगोळी काढतो, तुळशीला दिवा लावतो, तुळशीची पूजा करतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याची सुद्धा पूजा दररोज केली पाहिजे. तर आज आपण उंबरठ्याची पूजा कशी करावी आणि उंबरठ्याचे महत्त्व काय आहे ते पाहूया. पहा, प्रत्येक घराला उंबरठा असतो. उंबरठा का लावावा? तर उंबरठा लावल्याने बाहेरील नकारात्मकता दूर राहते. बाहेरील बाधा, प्रवेशद्वारातून येणारी वाईट शक्ती, बाधा दूर होते. म्हणूनच घराला हा उंबरठा असावाच. एखाद्या घराला जर उंबरठा नसेल तर हा एक मोठा वास्तुदोष असू शकतो. घराला उंबरठा नसेल तर घरात इडापिडा येते, घर बाधित होते, घरात आजारपण येतात, भांडण कटकटी होतात. म्हणून उंबरठा जर नसेल तर घरात येणारी नकारात्मक शक्ती ही सहजपणे आत येते. वास्तुशास्त्रानुसार घराला उंबरठा असणेही तेवढेच महत्त्वाचे मानले जाते. आजकालच्या फ्लॅट असलेल्या घरात काही ठिकाणी उंबरठा नसतो, तर तो उंबरठा आपण बनवून घ्यावा. मुख्य दरवाजाच्या बाहेर कधीही अडगळ, चपला, अडथळे, कचरा, घाण, अनावश्यक वस्तू, रद्दी, स्टँड अशा प्रकारच्या वस्तू चुकूनही असू नये. प्रवेशद्वाराच्या बाहेर स्वच्छता असावी, कोणताही अडथळा असू नये. मुख्यद्वाराच्या आतमध्ये आल्यानंतर समोर कोणतेही नकारात्मक फोटो नसावे. घराचा मुख्य दरवाजा हा मोठा असावा, भव्य असावा.
घराच्या मुख्य दाराच्या खाली तळाला एक लाकडी पट्टी असते, तिलाच आपण उंबरठा म्हणतो. उंबरठ्यावर शुभचिन्हे असावी. स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, शुभलाभ ही शुभचिन्हे असावीत. घराच्या मुख्य दारावर सुद्धा स्वस्तिक काढावे. शुभलाभ, ओम ही शुभचिन्हे असावीत. बाजारात अनेक प्रकारचे स्टिकर्स भेटतात, शुभलाभचे, ओमचे, ते स्टिकर्स तुम्ही दारावर चिटकवू शकतात. दरवाजाला तोरण लावावे. दरवाजा सुशोभित करावा. उंबरठा हा लाकडी असावा, शक्यतो सागवानी लाकडाचाच असावा. कोणीही बाहेरून आपल्या घरात येतात तेव्हा ते आपल्या घराला बाहेरूनच पाहतात, म्हणून आपल्या घरात आल्यानंतर त्यांना आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा जर सुशोभित दिसेल तर त्यांनासुद्धा प्रसन्न वाटेल. त्यासाठीच आपण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा सुशोभित करून ठेवावा. दररोज उंबरठा पूजन कसे करावे ते आपण पाहूया. तर रोजच्या रोज आपण उंबरठा पूजन करायला हवे. जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर पौर्णिमेला, अमावस्येला किंवा जे सणवार असतात, दसरा, दिवाळी, संक्रांत, होळी या दिवशी तुम्ही उंबरठा पूजन करू शकतात. गुरुवारी, शुक्रवारी तुम्ही उंबरठा पूजन करू शकतात. पहा, आपल्या घरामध्ये कुठली व्यक्ती ही कोणत्या विचाराने येते ते आपल्याला माहिती नसते, म्हणूनच उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरात नकारात्मकता येत नाही. घरामध्ये नकारात्मकता येऊ नये यासाठी उंबरठ्यावर नेहमीच हळदीचं लेपन करावं. हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते.
उंबरठ्याच्या पट्टीला आतून बाहेरून सगळीकडे हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन कसं तयार करावं? छोट्या वाटीमध्ये थोडी हळद घ्या. अष्टगंध, चंदन पावडर, गुलाबजल, गोमूत्र एकत्र करून उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. उंबरठ्याभोवती छानशी रांगोळी काढावी. धूप, दीप, अगरबत्ती लावावी. दिवा लावावा. उंबरठ्यावर फुलं व्हावीत.
अशा प्रकारे आपण उंबरठ्याचे पूजन हे केले पाहिजे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.